अनेक लोकांचा जीव गेला. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, ना कधी इकडल्या आमदारांनी तक्रार केली, ना कधी तिकडल्या आमदारांनी तक्रार केली. एक तरी तक्रार मला दाखवा. इकडल्या तिकडल्या कुठल्या आमदारांनी त्या ठेकेदाराच्या विरोधात तक्रार केली असेल तर मला दाखवा. आता स्कोप ऑफ चेंज करून जे राहिलेला रस्ता आहे तो एम एस आर डी सी ज्या दिवशी तुमचा समृद्धीचं उद्घाटन झालं त्याच्या दुसऱ्या दिवशी एम एस आर डी सीचे गायकवाड साहेब आहेत, त्यांची माझी चर्चा झाली. त्यांना सांगितलं की लवकरात लवकर करा. हा बॉटल नेक तयार झाला आता पडघर शहापूरवरून समृद्धीकडे येणाऱ्या लोकांसाठी अतिशय खराब रस्ता आहे, त्यामुळे याला लवकर निर्णय केला पाहिजे. दुसरं, मुरबाड तालुक्यात कुडवलीपासून मुरबाडच्या तीन हात नाक्यापर्यंत हा रस्ता तसाच राहिलेला आहे. त्या दोन्हीकडचा रस्ता तसा राहिल्यामुळे जलद गतीने ते होण्याची आवश्यकता आहे. दुर्दैवाने अशा ठेकेदारावर कारवाई व्हायला पाहिजे. त्याचं काही लोकनेते आहेत ते समर्थन करत राहतात. या अशा समर्थन करणाऱ्या लोकांमुळेच अशा लोकांचा भाव आहे. खर तर मी तर असं सांगेन की कनेक्टिंग करायचे तर प्रश्न असेल तुमचा कोणाचा वाडा रोडचा मला माहित नाही, तर मुद्दा असा आहे, जिजामाता महाराष्ट्राच्या साठी नाही, महाराष्ट्राच्या जनतेसाठी नाही, देशाच्या जनतेसाठी दैवत म्हणून आपण त्यांना मानतो. जिजामाताने फक्त शिवाजी महाराजांना जन्म दिला असं नाही, तरी शिवाजी महाराजांना घडवलं असं नाही, तर उभ्या महाराष्ट्राला घडवण्याचं काम जिजामाता. आणि त्या जिजाऊच्या नावाने ठेकेदारी संघटना काढून अशा प्रकारचा भ्रष्टाचार कोणी करत असेल तर याच्यापेक्षा वाईट दुसरं काही नाही. म्हणून आपण सर्वांनी आपल्या माध्यमातून अशा प्रकारे बातम्या तयार करा की कमीत कमी त्या कन्स्ट्रक्शन कंपनीचं नाव जिजामाताच्या नावावर तरी नसावं. एवढ्या लोकांचा जीव घेण्याचं काम, वाडा रोड असेल, तुमचा मुरबाड रोड असेल, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, या पाच पाच सहा सहा वर्ष झाली कामं घेतले, तशीच पेंडिंग आहे, कामच नाही सुरू. त्या शहापूरच्या एका तुमच्या खरपत आदिवासी भाग आहे ना, तिकडे मी यात्रेला गेलो होतो. मला एका आड रस्त्याने नेलं, मला इकडनं का आलो आपण, तो तर तिथं तीन वर्ष झाली खडी पसरून ठेवले, आता काहीतरी तो या वर्षी रस्ता झाला. तर अशा प्रकारे कामं करणाऱ्या लोकांना पाठीशी घालणाऱ्या लोकांवर खऱ्या अर्थाने कारवाई झाली. अतिशय महत्वाचा प्रश्न आहे खरं तर. याच्यामध्ये जे कोणी टेक्निकल पर्सन असतील सरकारच्या माध्यमातून, कार्यकारी अभियंता असतील, अधीक्षक अभियंता असतील, यांच्या लेवलला टेंडर होणार, त्यांनी ह्या गोष्टीकडे लक्षपूर्वक बघितलं. म्हणजे बीड कॅपॅसिटी नसतानाही, बीड कॅपॅसिटी म्हणजे काय, एखाद्या माणसाच्या हातामध्ये वर्कलोड जर जास्त असेल तर त्याला पुढची कामं द्यायची की नाही, वर्कलोड जास्त असेल तर त्याची बीड कॅपॅसिटी संपते. आता ही बीड कॅपॅसिटी नसतानाही त्यांना क्वालिफाय केलं गेलं आणि क्वालिफाय करून हे खड्डे भरण्याचं काम दिलं गेलं. खड्डे भरणे म्हणजे पॅचअपचं काम, कॉन्क्रिटिंग करण्याचं. आणि त्याच्यामध्ये अनेक लोकांचा बळी गेला, जीव गेला. परवा श्रमजीवी संघटनेने त्या ठिकाणी आंदोलन केलं. श्रमजीवी संघटनेला राज्य सरकारच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांनी असं लिहून दिलंय की तत्कालीन बांधकाम मंत्री यांनी विधानसभेमध्ये जो प्रश्न उपस्थित केला होता ब्लॅकलिस्ट करणार, त्या उत्तराप्रमाणे कारवाई करण्याचं आश्वासन विद्यमान बांधकाम मंत्र्यांनी दिलेलं आहे. अशा प्रकारचं पत्र जिल्हाधिकाऱ्यांनी श्रमजीवी संघटनेला दिलं. मी त्याला जोडून असं सांगेन की जसं आता संजय भोरांनी प्रश्न उपस्थित केला, जर सहाशे कोटी रुपये मंजूर होते तर पॅचेससाठी अजून शंभर सव्वाशे कोटी, मला एक्झॅक्ट आकडा माहित नाही, एकशे सदोतीस कोटी हे मंजूर करण्याचं काही कारण नव्हतं. आता एकशे सदोतीस कोटी रुपये मंजूर केले तर ते कोणाच्या खिशात गेले? आणि प्री बीडसाठी पात्र नसताना, बीड कॅपॅसिटी संपली असताना पात्र का केलं? ज्यांनी पात्र केलं त्याचीही चौकशी राज्य सरकारच्या माध्यमातून झाली पाहिजे. आपण संजय हा मुद्दा उपस्थित करा, या गोष्टीला हायलाइट करा. बीड कॅपॅसिटी नसताना पात्र करणारे जे अधिकारी आहेत त्यांना सुद्धा राज्य सरकारने चौकशी करून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. अशा प्रकारची मागणी मी आज आपल्या माध्यमातून करतो. त्याला तुम्ही हायलाइट तुम्ही त्याला हायलाइट करा आणि तशा प्रकारची बातमी. पंच्याहत्तर हजार मतं विधानसभेला किती आली,
चाळीस.
जिल्हा परिषदेला किती येणार? आता जाहीरपणाने सांगण्यासारखं नाही, खाजगीत माझ्याजवळ बसा, मी सांगेन तुम्हाला सुद्धा. हे जे काय असं पळपुटे धोरण आहे ना, माझ्याच हस्ते विक्रमगडला प्रवेश केला होता बीजेपी जव्हारला देवेंद्रजींच्या उपस्थितीत, कधी पळून गेला पत्ता नाही.
आता इथूनही कधी जाईल काय माहिती. आणि अशा प्रकारे खोटी कामं करून ज्याच्या त्याच्या पाठीमागे लपण्याचं काम जे करतात ना, त्याच्यामुळे मतांवर काही परिणाम होत नाही. शहापूरची जनता आता शुद्ध झालेली आहे, बरोबर आहे. जनता शुद्ध आहे. जनतेला बिघडवणारी जी लोक आहेत ना चार पाच, ती ठिकाणावर आली की सगळं बरोबर होतं. तर मी त्या दिवशी रुग्णालयात जाऊन भेट देऊन आलो. माझ्यासोबत पत्रकार होते. त्यावेळेला मी डेप्युटी डायरेक्टर हेल्थ त्यांच्याशी बोललो होतो. नंतर दुसऱ्या दिवशी पांडुरंग बरोबर आणि मी आम्ही दोघे एकत्र असताना आम्ही हेल्थ मिनिस्टरशी बोललो. आता राज्य सरकारची भरती प्रक्रिया ही सुरू होणार आणि भरती प्रक्रिया सुरू झाली की आपल्याकडे जो स्टाफ नाही तो स्टाफ त्या ठिकाणी देण्याच्यासाठी प्रायोरिटीने आपण प्रयत्न करू. पण तुम्ही सांगता तो मुद्दा बरोबर आहे. मी एक सर्पदंशाने पेंढर भोरच्या तिकडे एक वाडी आहे आदिवासी, त्या मुलाच्या मुलाचा मृत्यू झाला, त्या घरी मी गेलो. म्हणजे कदाचित शहापूरच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये जी सुविधा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ती असती तर कदाचित तो मुलगा वाचला असता. दुर्दैवाने तसं झालं नाही. मग आम्ही आता वेगळ्या पद्धतीने तिकडे काय आपल्याला व्यवस्था करता येते का या बाबतीतलाही आमचा विचार मंत्री महोदयांशी चर्चा करून सुरू आहे. त्यात शहापूरच्या जनतेला कशा पद्धतीने आपल्याला आरोग्याची सुविधा देता येईल याच्याकडे आमचं लक्ष आहे. आता सांगितलं ग्रामीण रुग्णालय हे शेवटी जिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय, आता आपल्याकडे उपजिल्हा रुग्णालय तालुक्याच्या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय आणि ग्रामीण रुग्णालय परत वाशिमला हे बरोबर आहे, लोड आहे, याचे नियम आहेत की आपलं आरोग्य केंद्र पस्तीस हजार लोकसंख्येच्या हिशोबाने असले, आता ती जास्त झाली असेल तर आपण दुसरं आरोग्य केंद्र दुसरीकडे मागू शकतो.
वाशिमला खूप लोड आहे सर.
असं आहे बघा, आपण टेक्निकल माणसं नाही, तो पत्रकार आहे, मी राजकारणी आहे. त्याच्यामध्ये खरं हा प्रोजेक्ट कसा व्हायबल आहे बघणारी यंत्रणा आहे, त्याच्यानंतर सर्वे करणारी यंत्रणा वेगळी आहे. तर डीपीआर बनवताना आपण या सूचना, आपल्या सूचना, आम्हाला असं वाटतंय की असं व्हावं, आपण ज्या सूचना केल्या त्या सूचना एका पत्रात उल्लेख करून सन्मान्य मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण नक्की करू. हा मुद्दा बरोबर आहे. आता एकत्रितरित्या भुयारी मार्ग करताना वरचा फ्लायओव्हर होईल किंवा काय हे ठरवणारी यंत्रणा जी आहे ना ती वेगळी आहे. त्याच्यामुळे आपण त्यांना सूचना करू.